किया था उधर.
सब स्वाहा हो गया फिर.
फिर स्वाही
स्वाहा.
ये स्वाहा
अभी
स्वाही
चल रहा है.
स्वाहा चल रहा है लाइफ में.
स्वाही चल रहा है.
बात करेगा तो मोबाइल आ जाएगा.
आणि
स्वाहा.
इथे रिक्षा उभ्या असतात, म्हणजे कोणी कोणाला जायचं असेल स्टेशनला तर लगेच ते सोडतात आपल्याला नेऊन.
आणि बाईक बाईक आणि बाईक पण आहे, तो लिफ्ट पण देतो.
अं, काय प- वीस रुपये. नाही नाही, बाईकवाले बाईकवाले ते आपले गावाले इकडचे जवळचे, ते जवळपासच जात असतात, लांब नाही जात.
<laughs> बाईक. ओके.
तर तिथे पार्किंग आहे समोर, आपण गाडी पार्क करून आतमध्ये जाऊया.
आणि ते इथे गोल भजी भेटते.
आम्ही आम्ही खास टेरन्सला हे दाखवायचे मठ म्हणून आम्ही आलेलो आहे.
हम्म.
टेरन्स या ठिकाणी ए, तू बी नाही आहे ना विकास कभी?
नहीं, मैं फर्स्ट टाइम
अच्छा ये
हां, तर सुयश या ठिकाणी बऱ्याच वेळा आलेला आहे.
फर्स्ट टाइम महाड आणि फर्स्ट टाइम.
आणि हे बघा, गर्दी खूप आहे आज, आज इथे पण गर्दी खूप आहे. आणि अं, हा ओढा आहे, खूप कमी कमी पाणी आहे.
पाणी बंद आहे आणि इथलं पाणी बंद आहे आज. पाणी बंदच आहे ते.
हा, बंद आहे.
ठीक है, मतलब फुल बहता फुल.
हे फुल होत आहे फुल.
ऊपर भी है, ऊपर वो जहाँ एक गुफा है, वहां पे वो मेडिटेशन करते.
हे बघा, इथे आपल्याला ते गावातले लोक आपल्याला मार्गदर्शन करत आहेत, गाडी कुठे लावायची काय, ते पार्किंगवाले आहेत ते व्हॅन पार्किंग.
अच्छा लगा. पहिले लोक लोक एवढी यायची नाही इकडे, आता बघा एवढे लोक नव्हते यायचे पहिले.
आता जाम वाढले.
खूप लोक यायला लागले आता. आणि आ- तसं बनवले त्यांनी ना आतमध्ये, म्हणून फ्रेश होतो.
मध्ये गेल्यावर माणूस फ्रेशच होतो.
म्हणजे आ- काय काय लोक दिवसभर थांबतात, पूरा दिन रुकते.
हो, मग पूरा दिन
होम हवन
इधर अंदर जाएगा ना तो अभी उधर के साथ को जल्दी हो गया, इधर जल्दी नहीं होएगा.
इधर टाइम लगेगा. हाँ, हम लोग
इधर दो घंटे तो कम से कम से कम.
नहीं, गर्दी कुछ नहीं है, मतलब लाइन
घूमेंगे, अंदर घूमेंगे घूमेंगे
गर्दी नहीं है,
वाइन नहीं है, लेकिन
घूमने के लिए,
देखने के लिए अंदर गार्डन, उन लोग का
जो एटमॉस्फेयर ही
घूमने के लिए अच्छा है, घूमने के लिए बहुत अच्छा है वहाँ पे.
जो पैलेस.
एटमॉस्फेयर इतना अच्छा है ना कि जाने का मन ही नहीं करता है.
मित्रांनो, आतमध्ये जाऊन मी लाईव्ह करतो. ते भेट द्या. आश्रमाचे अधिकृत संकेतस्थळ W W W Gagangiri Maharaj dot org, महाप्रसाद कुपन विभाग. या ठिकाणी जेवणाचा कुपन भेटतं. वीस रुपये पर पर्सन, पर ताट वीस वीस रुपये असं त्यांचं आहे. वीस रुपयाला कुपन, वीस रुपयात जेवण आहे. जबरदस्त सुंदर असं जेवण. आम्ही जेवणाच्या वेळेत या ठिकाणी पोहोचलोय. ही सगळी गर्दी खास मठामध्ये भेट देण्यासाठी आलेली आहे. आणि हे आपले महाराज या ठिकाणी आपण दर्शन घेऊ शकतो त्यांचं. दर्शन घ्या स्वामींचं, स्वामी गगनगिरी महाराजांचं दर्शन या ठिकाणी आपण घेत आहोत. फ्रेंड्स, मी आहे आपला जलयोगी गगनगिरी महाराज यांचा यूट्यूब चॅनल आहे W W W dot YouTube dot com, YouTube channel type Jalyogi Gagangiri, click on search. आणि हे गगनगिरी महाराज आणि यांचा आश्रम मठ या ठिकाणी सुंदर असा मठ, सुंदर असा दर्शन. आणि पब्लिक आज खूप आहे.
लांबून लांबून लोक आलेली आहेत दर्शनासाठी. मी लोणावळ्याला चाललो होतो, तर वाटेत या ठिकाणी जुन्या रस्त्याने आल्यामुळे थांबलो आहे आणि इथे आम्ही कुपनसाठी लाईन लावली आहे. कुपन घेऊन वीस रुपये कुपन आहे. आम्ही पाच जण आहोत. एका माणसाला जेवढे पाहिजे तेवढे कुपन भेटतात. त्याप्रमाणे जेवण बनवलं जातं. जेवण वाया जात नाही. खूप सुंदर असं जेवण मठामध्ये.
टाकायला देत नाही ते.
हां, जेवण टाकून देत नाहीत. चांगलं. तुम्ही कुठून आले?
टाका. मी कोपरखैरण्यावरून आलो.
कोपरखैरणे. ओके. हा श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यात आज सुट्टीचा दिवस, त्यामुळे खूप अशी गर्दी आहे. आणि एक एक चांगलं इथे वैशिष्ट्य काय आहे की आपण जेवायचं आणि आपलं ताट आपणच धुवायचं आणि जेवढं पाहिजे तेवढंच जेवण घ्यायचं. आम्ही मी आता पाच जण आहेत, पाच जणांचं आम्ही पाच कुपन घेतो.
ठीक आहे, ठीक.
पाच कुपन द्यायचं.
तीन कुपन है.
धन्यवाद. ॲक्च्युली ते हे नाही आहे, ते अन्नदानची देणगी आहे ती वीस रुपये आपल्याला वाटलं.